नमस्कार मंडळी, Varsha's Recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं आज भाताचा प्रकार पाहणार आहोत. तर ह्या भातामध्ये आज आपण सोयाबीनचा भात कसा करायचा हेच पाहणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारा हा सोयाबीन भात अगदी घरातल्या साहित्यामध्ये तयार होतो. अगदी म्हटलं तर दहा मिनिटांमध्ये हा भात तयार होतो, कमी साहित्यामध्ये होतो आणि मुलंही तितकंच आवडीने खातात. तर चला लगेच पाहूया हा सोयाबीनचा भात कसा करायचा. तर त्यासाठी टोपामध्ये ना तीन वाटी इथं मी पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण मीठ घालायचे आहे आणि एक वाटी आपण सोया चंक्स घालायचे आहेत. इथे हे सोया चंक्स मी छोटेवाले घेतलेले आहेत, तुम्ही मोठेसुद्धा घेऊ शकता. तर आता गॅस बंद करायचा आहे, पाणी गरम झालेलं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून ना आपण पंधरा वीस मिनिटासाठी हे असेच ठेवूया. तर पंधरा वीस मिनिटं झालेले आहेत. आपण गरम पाण्यामध्ये घातल्यामुळे हे सोयाबीन लगेच भिजतात. तुम्हाला थंड पाण्यामध्ये घालायचे असेल तर तुम्ही थंड पाण्यामध्येही अर्धा एक तासासाठी हे सोयाबीन घालून भिजू शु भिजू ठेवू शकता. तर आता आपण ना ह्यातलं पाणी सगळं ना नितळून घ्यायचं आहे, असं पिळून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या टोपामध्ये हे सोयाबीन काढून घ्यायचे आहे. आता हे सोयाबीन ना आपण सगळं पाणी पिळून घेतलेलं हे असंच साईडला ठेवून घेऊया आणि पुढे काय जिन्नस लागतात ते पाहून घेऊया. तर त्यासाठी इथे एक वाटी मी बासमती लॉंग तांदूळ घेतलेला आहे. तर हा बिर्याणीचा तांदूळ आपण इथं वापरलेला आहे, हा सुट्टा बिर्याणीचा तांदूळ आहे. तुमच्याकडचं कोलम तांदूळ, वाडा कोलम कुठलाही तांदूळ असेल ना तो घातला तरी चालेल. आता पाणी घालून आपण स्वच्छ दोन तीन पाण्याने हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे, म्हणजे काही पावडर वगैरे असेल ना तर ती निघून जाते. आणि अर्धा ग्लास पाणी घालून आपण हे दहा मिनिटासाठी असंच ठेवून घेऊया. आता हा भात आपण कुकरमध्ये करणार आहे, तुम्ही टोपामध्येही करू शकता, सेम प्रोसेस करायची आहे. तर एक ते दीड चमचा आपण इथं तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की एक मोठा चमचा मी इथं जिरे घालून घेतलेले आहे. जिरे चांगले फुलून घ्यायचे आहे. जिरे नसेल तर तुम्ही शहाजिरेही इथं वापरू शकता. आणि जे घरात खडे मसाले आहे ना ते खडे मसाले आपण ह्याच्यामध्ये वापरलेले आहे. तुमच्याकडे जे खडे मसाले असेल ते खडे मसाले तुम्ही इथं वापरू शकता. हलकेसे खडे मसाले परतले की एक मध्यम आकाराचा कांदा एकदम पातळ असा ना उभा आपण कट करून घेतलेला आहे, तोही आपण चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा इथं जास्त लाल करायचा नाहीये, थोडासा गुलाबीचा कलर फक्त आपल्याला इथं येऊन द्यायचा आहे. तर पाच मिनिटात हा कांदा आपण चांगला परतून घेतलेला आहे. बघा कलरही असा हलकासा गुलाबी आलेला आहे. कांदा परतला की आपण त्यामध्ये फ्रेश ना आलं लसूण ना ची आपण ही पेस्ट घेतलेली आहे, साधारण एक छोटा चमचा घेतलेला आहे. पेस्ट आपण ह्या कांद्याबरोबर चांगली परतून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा जो कच्चापणा आहे ना तो संपूर्ण इथं निघून जाईल, तोपर्यंत आपण ही परतून घेऊया. आता जे सोया चंक्स आपण पाणी काढून ठेवले होते ते सगळे चंक्स आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे, चांगले परतून घ्यायचे आहेत. तर इथं ना आपण एकदम साधा सिंपल हा ना सोया चंक्सचा भात करणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं सोयाबीनला काहीसुद्धा लावून घेतलेलं आहे, नुसते प्लेन सोयाबीन आपण इथं ठेवलेले आहे. तर आता आलं लसूणची पेस्ट आहे ना त्याची चव आपल्या ह्या सोया चंक्सला इथे लागणार आहे.
तर अगदी पाच मिनटं हे चांगले मी चंक्स ना ह्या मिश्रणामध्ये परतून घेतलेले आहे. तुम्ही पाहू शकता शा असे छान मी इथं परतून घेतलेले आहेत. ते एकदम पाच मिनटं मी परतून घेतलेले आहेत हे चंक्स सगळे. तर आता आपण ना त्याच्यामध्ये जो तांदूळ धुवून ठेवला होता ना त्या तांदळातलं मी सगळं पाणी इथं काढून घेतलेलं आहे आणि तो तांदूळ आपण सगळा ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता भात मोकळा होण्यासाठी ना हा तांदूळ आपण जो घातला ना तो चांगला ना पाच ते सात मिनटं ना असंच मोठ्या गॅसवर परतून घ्यायचा, म्हणजे आपला भात एकदम सुटसुटीत होतो आणि चिवट किंवा चिकट होत नाही. ही एक महत्त्वाची टिप आहे. कुठलाही मसाले भात वगैरे करताना ना जेव्हा आपण तांदूळ धुवून टाकतो ना तो चांगला परतून घ्यायचा, म्हणजे भात आपला इथं चिवट आणि चिकट होत नाही. आता चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे इथं कमी जास्त करून घेऊ शकता. ह्याच्या आधी सोयाबीनचा भात कसा करायचा हे मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेलं आहे, तेही जाऊन तुम्ही नक्कीच चेकआउट करा. भाताचे वेगवेगळे प्रकार मी ना आपल्या चॅनलवर दाखवलेले आहेत. आता खूप सारी अशी ना बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. आपण ह्याच्यात कुठलेच जिन्नस घातलेले नाही आहे, फक्त खडे मसाले घालून आपण हा मस्त असा एकदम साधा सिंपल भात केलेला आहे. मुलांसाठी काय काय कधी कधी टिफिनला द्यायचं हे कळत नाही, तर अशा वेळेस ना तुम्ही अगदी दहा मिनिटांमध्ये हा भात करून ना टिफिनला देऊ शकता. तर आता इथं आपण कोथिंबीर घातल्यावर चांगलं परतून घेतलेलं आहे. तर आपण आता एक वाटी इथं तांदूळ घेतलं होतं, तर त्यासाठी आपण इथं त्याच वाटीने दोन वाटी पाणी घालून घेणार आहे. तांदूळ जर तुम्ही जास्त वेळ भिजवून घेणार असाल तर इथं ना तुम्ही दीड वाटीच पाणी वता, म्हणजे एकदम मोकळा सुटसुटीत तुमचा इथं भात तयार होणार आहे बघा. तर आता आपण ना पाणी घालून चांगलं मिक्स केलेलं आहे आणि आता कुकरच्या आपल्याला इथं दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. मोठ्या गॅसवरच आपण ह्या दोन शिट्ट्या इथं काढून घ्यायच्या आहेत. दोन शिट्ट्याच्यावर आपल्याला शिट्टी करायची नाही. दोन शिट्ट्यामध्ये मस्त असा आपला ना हा भात ना शिजतो. तर दोन शिट्ट्या झालेल्या कुकर पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता पूर्ण थंड इथं कुकर झालेला आहे बघा. दिसायला किती टेम्पटिंग असा आपला भात हा सोयाबीनचा दिसत आहे. अगदी दहा मिनिटामध्ये तयार होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी कमी साहित्यामध्ये आपला हा सोयाबीनचा भात तयार होतो. तर ना मुलंसुद्धा खूप आवडीने खातात आणि सोयाबीन खाल्लेले शरीराला चांगले असतात, प्रोटीन ब-, भरपूर प्रमाणात त्याच्यामध्ये असतं त्यामुळं ना. आणि असाच मस्त पापड लोणच्यासोबत हा भात सर्व करायचा. माझ्या दोन्ही मुलींना तर हा भात खूप आवडतो किंवा भाजीसोबत जरी खाल्ला ना तरी खूप छान लागतो. एकदा साध्या सिंपल पद्धतीमध्ये हा सोयाबीनचा भात तुम्हाला दाखवलेला आहे, तर नक्कीच ट्राय करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा. आजची रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर.